लागल्यात गोल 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 गोल. नारायणपूरला जायचं आपण, भाजी मंडईत आलो इथं. घरी घेऊन जायचे का?
खाली आहे ना.
घरी घेऊन जायचे. हम्म. <laughs> खाली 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 खाली. एवढे नको पळू रे प्रसादासाठी.
Oh, no, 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 no.
इतना कोण भागता है क्या प्रसाद के लिए? कोण भागता है? बाबांचा फोकस सीताफळावर लय.
Welcome back to our channel. तर आता आम्ही चाललोय नारायणपूरला, ते पण ट्रिपसी.
क्या बोला तूने?
भेटू आपण पुढे. आम्ही आहे नगर मध्ये आणि आम्ही चाललोय ट्रिप्सी आणि त्यात एवढी गर्दी आहे, बापरे बाप. आपण भेटू घाटात. बाय. आता आम्ही आलोय सासवड घाटात. बघू शकता तुम्ही घाटात आम्ही किती मस्त चाललो ट्रिपसी. मला झालेली आहे सर्दी.
आईस्क्रीम खायचे का?
छी, तूच खा. आम्ही
जाऊ द्या, ड्रायव्हरला लक्ष द्या.
ड्रायव्हरला पुढे बघू द्या, नाही तर ड्रायव्हर आपल्याला घेऊन जाईल. डोंगर तुझा पैसा वाजतोय. बघा जिकडं तिकडं नुसती हिरवळ आणि आम्ही चाललोय घाटात ना. असते असते आहिस्ता लोक.
आता आलेलो आहे मी सासवडमध्ये, दिव्या घाटाच्या इकडं. तर विठ्ठलांची मूर्ती आहे खूप मोठी, बघू शकता. पळा पळा पळा, चला लवकर. व्हिडिओवर गेला.
आपण इकडे.
आता आम्ही मॅप लावलाय. आता त्या दिवशी सारखा मॅप आम्हाला धडका नेत नेऊ नये म्हणजे झालं. काय तर आज माझा नाही दुखणार माकड, पण आमची साक्षी त्याला मला बघून ऍडमिट केलं ना. आता आम्ही पाच मिनिटाच्या अंतरावर, आता पाच मिनिटात आम्ही पोहोचणार.
आता पोहोचलेलो आहे मी नारायणपूरमध्ये.
आज काहीच नाही न्यायचं, येताना पेढे घे. अगं फेकून द्या, पायदळी येत काय उपयोग आहे?
पोहोचलेलो आहे मित्रांनो नारायणपूरमध्ये. आता चाललेलो आहे आतमध्ये. गर्दी दाखवतो तुम्हाला किती गर्दी आहे बघा इथं.
मेथी बघ किती फ्रेश आहे गावरान.
ए कुठं फिरवायला लागल्यात गोल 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 गोल. नारायणपूरला जायचं आपण, भाजी मंडईत आलो इथं. मित्रांनो हे इकडून तिकडून फिरवतात ते. गुरुवार मला गर्दी आहे रे. फायनली आता मंदिरापाशी पोहोचलेलो आहे मित्रांनो. तर मंदिरात आलेलो आहे आम्ही. हे पूर्ण MandirDarshan घेऊया महाराजांचं. बघा दत्त महाराज मठ.
मग ते म्हणतात चला पुढं काढून देणार. चल, खिडकीतनं लपून व्हिडिओ काढलेला आहे मित्रांनो. चला मित्रांनो, अगरबत्ती बघा किती मोठी. घ्यायची का घरी घेऊन जायचे का?
खाली आहे ना येड्या.
घरी घेऊन जायचे. हम्म. क्या ले रहे हो तुमची, क्या ले रहे हो? हो, गर्दी किती प्रमाणात आहे आज बघा, खूप गर्दी आहे तशी. तसंच झालेलं आहे आता दर्शन. आता चाललेलं आम्ही प्रसाद खायला.
अरे ओ.
अरे हो, आता आलेला आहे प्रसाद घ्यायला. तो प्रसाद असतो असा दाखवतो तुम्हाला. <laughs> खाली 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 खाली. अरे एवढे नको पळू रे प्रसादासाठी. मला माहितच नाही, हिलाच माहिती आहे. इतना कौन भागता है क्या प्रसाद के लिए?
काय म्हणले कुठून कुठून
ते स्वतः खाती तर खाती, मला बी घ्यायला लावते स्वतःसाठी. असली शानी ही. का प्रसाद खा. <laughs> कुठे गेलती? काय खाल्लं?
नारायणपूर
मग तिथेच आहे, काय खाल्लं? प्रसाद.
भात. अगं नीट बोललं तरी डबडं चालू आहे ना.
दर्शनाला आले का भाजी घ्यायला आले?
आळूची पानं घ्या. छान आहे बघ ना.
या इथं माणसं दर्शन करायला येतात आणि ये भाजी घ्यायला.
सीताफळ नाही हे.
बाबांचा फोकस सीताफळावर लय आहे. आता झालेलं आहे दर्शन, आता चाललोय आम्ही घरी. मित्रांनो तुम्हाला कपल बघायचं का? हे कपल, हे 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 कपल, हे हे हा माहिती आहे गाडी कुठे लावली? मीच लावली ना.
झालेलं आहे खूप मस्त दर्शन. आता चाललेलो आहे घरी, भेटूया आपण घरी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, सबस्क्राईब करून नक्की जावा. जब तक आपले सबस्क्रायबर वाढणार नाही तोवर तक काहीच होणार नाही. सबस्क्राईब करायला विसरू नका.
काहीच आम्ही थांबलेलो आहोत.
सासवड घाटात, सासवड घाटातला व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू दाखवतो तुम्हाला किती मस्त आहे. ते खाली मस्त नाही तलाव आहे.
गावात नाही असं फिरवत.
बाय.